Yo ca buddhassa dhammassa saṅghassa saraṇaṃ gatā, cattāri ariyasaccāni sammapasāya passati, dukkhaṃ dukkhasamuppādaṃ dukkhassacca atikkamaṃ, ariyassa aṭṭhaṅgikaṃ maggaṃ dukkhūpasamagāminī. Etaṃ kho saraṇaṃ khemaṃ, etaṃ saraṇaṃ mānamaṃ, sabbaṃ dukkhaṃ pamuccati. Manopubbhaṅgamā dhammā manoseṭṭhā manomaya, manasā ce paduṭṭhena bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti cakkaṃ va vahato padaṃ. Manopubbhaṅgamā dhammā manoseṭṭhā manomaya, manasā ce pasannena bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti chāyā va anapāyinī. आजच्या 2568व्या जयंतीनिमित्त तथागत भगवान गौतम बुद्ध हे 2568 या सालामध्ये आजपासून या भरतभूमीवर, या जंबूद्वीपावर, या आर्यावर्तावर होऊन गेलेले आहेत. आणि तो जयंतीचा सोहळा आज जगभर प्रसिद्ध, जगभर पावन होत आहे, संपन्न होत आहे. तर अशा या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त सर्वांना लाखो लाखो शुभेच्छा. तसेच तथागत भगवान गौतम बुद्धांना एनलाइटमेंट म्हणजे ज्याला संबोधी प्राप्त झाली असे म्हणतो. कोणती संबोधी प्राप्त झाली त्यांना? कशाची जाणीव झाली? तर दुःखं दुःखसमुप्पादं दुःखस्स अतिक्कमं अरियस्स अट्ठंगिकं मग्गं दुःखूपसमगामिनी. दुःखं, चार आर्य सत्य आणि आठ अष्टांगिक मार्ग. चार आर्य सत्य, दुःखं दुःखसमुप्पादं दुःखस्स अतिक्कमं अरियस्स अट्ठंगिकं मग्गं दुःखूपसमगामिनी. एतं खो सरणं खेमं एतं सरणं मानमं सब्बं दुःख पमुच्चति. तर अशा पद्धतीनं चार आर्य सत्य आणि आठ अष्टांगिक मार्गांचा ज्यांना इनलाइटमेंट झाली, संबोधी प्राप्त झाली, तर तोही दिवस आजचाच वैशाख पौर्णिमा, म्हणजे जन्म वैशाख पौर्णिमेला, संबोधी प्राप्ती वैशाख पौर्णिमेला. तदनंतर कुशीनगर येथे इसवी सन पूर्व 483 या दिवशी कुशीनगर इथं शालवृक्षाखाली तथागत भगवान गौतम बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं. तोही दिवस कुठला होता? तर तोही होता वैशाख पौर्णिमा. तर वैशाख पौर्णिमा हा जो दिवस आहे, वैशाख पौर्णिमा हा जो दिवस आहे, तो भगवान बुद्धांच्या, तथागत गौतम बुद्धांच्या तीन ज्या आयुष्यातील घटना घडल्या, जन्म, मृत्यू आणि संबोधी, तर ह्या तिन्ही घटना ज्या दिवशी घडल्या त्यालाच आपण बुद्ध पौर्णिमा म्हणतो. बुद्ध एक वैशाख पौर्णिमा म्हणून हवे. तर या वैशाख पौर्णिमेला माझ्या तमाम बंधू भगिनींना आणि हितचिंतकांना तसेच विरोधातील कमेंट करणाऱ्यांना देखील सुखा समाधानाचा दिवस जावोत ही अपेक्षा करतो. आणि या दिनानिमित्त, या वैशाख पौर्णिमेच्या दिनानिमित्त आदरणीय, मननीय आणि खरंच माझे आदरस्थान असणारे आहेत ते वयाने माझे फार लहान, परंतु त्यांचं नाव आहे सूरज रतन जगताप साहेब. तर सूरज रतन जगताप साहेब हे पुढील अभ्यासक्रमासाठी, म्हणजे ते लेणी संशोधक आहेत, लेणींचा अभ्यासक आहेत. अहो किती सूक्ष्मातली सूक्ष्म गोष्ट ते दगडांना बोलायला लावतात लेणीच्या माध्यमातून. तर असे हे सूरज रतन जगताप साहेब मुंबईचे निवासी आहेत. ते नवी मुंबई, त्यांच्या बोलण्यातून आलो तर नवी मुंबई म्हणून, तर असो आहे ते आपलेच. तर श्रीलंकेच्या धम्ममंडळानं म्हणा किंवा शासनानं म्हणा, धम्मशासनानं म्हणा, त्यांना श्रीलंकेला आमंत्रित केलं आहे. ते कशासाठी? तर भगवान गौतम बुद्धांचं जे दीपवंश महावंश हे ग्रंथ कुठं लिहिले गेले तर ते लिहिले श्रीलंकेला. तसेच त्या ठिकाणी असणारे अनेक बौद्ध स्थळांचे ते अभ्यास करणार आहेत त्या ठिकाणी जाऊन. आणि म्हणून या बुद्ध शासनानं, या श्रीलंकेच्या सरकारनं आदरणीय आयुष्यमान सूरज रतन जगताप साहेब यांना इन्व्हायटेड केलं. तर आमचे हे जगताप साहेब श्रीलंकेला निघालेले आहेत. तर माझ्या सर्व बुद्ध विटेवरी या सदस्याकडून, बुद्ध विटेवरी या सर्व सदस्याकडून आणि वैयक्तिक माझ्याकडून देखील आदरणीय सूरज रतन जगताप साहेब यांना लाख लाख शुभेच्छा. कशासाठी? तर पुढील अभ्यासक्रम आणि त्यांच्या अभ्यासक्रमाचा उपयोग आपल्या सर्वसामान्य जनतेला होणार आहेत. तसंच संतोष जाधव हे सूरज रतन जगताप साहेब आणि हे जवळजवळ दोघांची भूमिका एकच आहे. काय? तर ती बुद्ध अभ्यासक म्हणूनच. संतोष जाधव हे मुंबईचेच आहेत आणि ते देखील बुद्ध अभ्यासक आहेत, बौद्ध धम्माचे अभ्यासक आहेत. मात्र हे सखोल अभ्यासक आहेत.
इतरही अभ्यासक आहेत, पण इतरांचं नाव न बोललेलं बरं, कमीत कमी आजच्या दिवशी तर नको आहे. म्हणून या दोघांनाही शुभेच्छा माझ्या. संतोष जाधव यांनाही ह्या दिनाच्या शुभेच्छा, स्पेशल शुभेच्छा. आणि सूरज रतन जगताप यांना देखील माझ्यातर्फे आणि माझ्या बुद्ध विटेवरी या परिवारातर्फे शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. असं आपणाला प्रवास सुखा समाधानाचा जावं. आपण श्रीलंकेवर आल्यानंतर आपल्या ज्ञानाचा उपयोग आमच्यासारख्या मूढ जनांना करावा, अशी मी नम्र विनंती सूरज रतन जगताप सर यांना करीत आहे. चला पुढं. आजचा विषय आता माझा एक कमेंट धारक आहेत, कमेंट धारक, त्यांचं नाव आहे अरविंद साळवे. आणि ते काय म्हणतात, "Sir, Chokhoba didn't able to enter the temple. Sir, Chokhoba did not able to the enter in the temple. He was murdered on step of temple. बर, that's why we don't memorized Saint Chokha Mela." My dear friend Arvind Salve, कृपया आपणाला आपण जी कमेंट दिलेली आहे ती खरोखरच एक चालना देणारी आहे. आपण लिहिलं आहे काय की sir, Chokha Mela didn't able to enter the temple. तर चोखा मेळ्याला मंदिर प्रवेशात मनाई होती. Didn't enter, हां, able to enter in the temple. त्या टेम्पलमध्ये, मंदिरामध्ये जाण्यासाठी चोखोबाला मज्जाव होता, मनाई होती, नकार होता, हां, किंवा ते एबल नव्हते. He is Chokhoba was not enable to the enter of the temple. He was murdered. मी एक एक सांगतो, तीन वाक्य त्यांचे महत्त्वाचे आणि त्यांच्या तिन्ही वाक्यावर मी आजचा व्हिडिओ बनवित आहे, हेही लक्षात घ्या तुम्ही. कारण आता बुद्ध पौर्णिमेनिमित्त विषय मला मिळाला, दिलेला आहे. विषय तर माझ्याकडे भरपूर आहेत हो. मी आज दोन व्हिडिओ काढणार आहेत आणि लागोपाठ आपण पाहाच. तर त्यांनी काय लिहिलं आहे की he was murdered on the step of the temple. नाही नाही, चोखोबांचा मृत्यू हा गावाची गढी कोसळून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अनेक मजूर ठार झालेले आहेत, असा इतिहास आहे. तर अरविंद साळवे, आपण जो 2 नंबरचा जो मुद्दा घेतला होता काय की Saint Chokhoba was murder, not murder, कारण ते गडी कोसळून त्याच्यात ते गाडले गेले. हा इतिहास आहे आणि तोही लिखित आहे. हां, आणि दुसरी गोष्ट अशी, मग तुम्ही काय मला विचारलं नाही का, that's why we don't memorized Do not memorized Saint Chokhoba. का हो, चोखोबाला तुम्ही स्वीकारा ना. हां, आमची विनंती आहे तुम्हाला. अहो, तुमच्या ते मेमोरीमधून तुम्ही घालू नका त्यांना. कारण काय, चोखोबांना जो संघर्ष केलेला आहे तोही तुमच्या आमच्यासाठीच केलेला आहे ना. आणि संघर्ष बाळा एक दोन दिवसासाठी चालत नसतो रे. बरं का अरविंदा, कदाचित बोलता बोलता माझ्या तोंडामध्ये एकेरी शब्द येतो, तो वयाचा परिणाम आहे. बऱ्याचशा मुलांना मी आता बोलत असतो तर तसंच चुकून माझे शब्द तोंडातून येतो एकेरी, पण ते सोडून द्या, कारण मी तुमचा आजोबा आहे शेवटी. हां, आता एक अरविंदला मी उत्तर देतोय. अरविंदा, Chokhoba didn't able to enter the temple, म्हणजे त्याला मज्जाव का का केला होता मज्जाव? सांगा बरं तुम्ही तरी मला. तुमच्या बुद्धीला सुचतोय असं आपण पाहावं. केवळ हे पहा पोरानो, केवळ पुस्तकी ज्ञान महत्त्वाचं नाही, तुम्ही देखील स्वतःचं संशोधन केलं पाहिजे या गोष्टीवर. आणि त्या संशोधनात का तुमची सुद्धा बुद्धी चालली पाहिजे होती. अमक्यानं सांगितलं, तमक्याच्या पुस्तकात आहे, तमक्याच्या ग्रंथात आहे, असू द्या ना, ते संदर्भामधून ठीक आहे, तुम्ही संदर्भामधून त्याचा वापर करा, ते ते तुम्ही त्याचं कौशल्य धारण करा, परंतु तुमचीही काही मतं असतात, ती मतं देखील तुम्ही मागण्याचा मांडण्याचा प्रयत्न करावा लागतो. तर त्याचं असं आहे बाळा, एक चोखोबाची जी कविता आहे, चोखोबाची कविता आहे चोखोबांच्या, तर ते काय म्हणतात त्याच्या आधारे मी तुला उत्तर देणार आहे. हे बघ, ते काय म्हणाले होते, देहाशी विटाळ म्हणती सकळ, देहाशी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध, शुद्ध बुद्ध. देहाशी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध. आणि मग ह्या बुद्धांना पाहण्यासाठी, आता लक्षात घे, पुढे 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 दुसरी एक ओळ, दुसरं एक तुला अभंग देतो, सांगतोय. हां अरविंदा, तर कशासाठी ती येऊ देत नव्हते? तर बाबा त्याच्यासाठी चोखोबा भांडत होता, बंका भांडत होता, यंका भांडत होता. तू भांडतोस, मी भांडतोय, बाबासाहेबांनी झगडा दिलाय. कशासाठी झगडा दिला नाही का? त्या भीमा कोरेगावची लढाई झाली, आपल्या 500 लोकांनी 27,000चा एक बंदोबस्त केला. लय वाईट शब्द वापरत नाही मी सुद्धा. मग हे कशासाठी? तर याच्यासाठी बाळा अरविंदा, तर आमच्या बापाचं ठेवणं लक्षात घे तू अजून सुद्धा, आमच्या बापाचं ठेवणं का तू न देशी आम्हा कारण. फार मोठा इतिहास आहे बाळा, याच्यावर भरपूर बोलता येते रे. मग आमच्या बापाचं ठेवणं आहे, ते आमच्या बापाचं ठेवणं तुम्ही हडप केलं जवळजवळ 2500 वर्षापूर्वी, नाही का? मग 2500 वर्षापूर्वी आमची संस्कृती तुम्ही लाटली, आमची मंदिरं तुम्ही घेतली, आमचे देव तुम्ही घेतले.
आमची बोली भाषासुद्धा घेतली, पाली भाषा हो, तर तीसुद्धा घेतली तुम्ही. आणि मग आमची संस्कृती जर घेतली असेल, आमचे देव घेतले, आमचे भाषा घेतली, मग आमचं उरलं आहे काय? मग आम्हाला काहीच उरलं नाही. मग तुम्ही काय केलं आम्हाला? तर तुम्ही आम्हाला गावाच्या बाहेर हाकलून दिलं, हाकलून दिलं. मग आम्ही प्रयत्न करत होतो त्या मंदिरामध्ये येण्यासाठी, त्या झगडत होतो. बाबासाहेबांनी काळाराम मंदिरामध्ये येण्यासाठी जो प्रवेश घेतला, अर्थात त्यांना काही नवस केला नव्हता बाबासाहेबांनी की हे प्रभू रामराया मला तू पावरे आणि माझ्या कुटुंबाचं चांगलं होऊ दे, ह्याच्यासाठी बाबासाहेब काळाराम मंदिरामध्ये गेले नव्हते. परंतु तिथं हक्काची लढाई होती त्यांना कारण आमच्या बापाचं ठेवणे, बाबासाहेबांना सुद्धा हेच म्हणायचं होतं. काय म्हणायचं होतं चोखोबांच्या भाषेमध्ये की आमच्या बापाचं ठेवणे का तू न देशी नारायणे, का तू न देशी आम्हा कारण आहे, नारायण नव्हे हा, का तू न देशी, काय कारण आहे, का देत नाहीस तू आम्हाला? ते आम्हाला द्यायला पाहिजे, कारण ते आमच्या बापाचं ठेवणं आहे आणि त्याच्यासाठी चोखोबा त्या दारामध्ये जात होता. अरविंदा, विसरू नको, हा इतिहास विसरू नको. अरे बाळा, तुझ्यासारखी जर पोरं जर सगळं असा इतिहास जर विसरतील, त्याची काय आम्हाला घेणं देणं नाही, त्या चोखोबाचं आम्हाला काही घेणं देणं नाही. एका मुलाने लिहिलं होतं काही कमेंटमध्ये की मला सद्य चोखोबांचा आदर आहे, बरं, पण तो पुढं काय लिहितो, पण आजच्या घडीला आम्हाला चोखोबा काही उपयोगाचा नाही. म्हणजे हे बोलणं जे आहे ना, हे कृतज्ञपणाचं आहे. म्हणजे आम्ही आमच्या पूर्वजांना विसरावं का? मग आम्ही जर आमच्या पूर्वजांना जर विसरलं तर आमची संस्कृती टिकणार कशी? अरे बाळा, कोण आहेस तू आता, त्याला काय नाव लिहिलं नाही मी इथं. तर त्या मुलाला मी सांगतो की आम्हाला चोखोबा, आम्हाला काय गरज आहे त्या चोखोबाची? मग असं कर ना, बाबासाहेबांनी जे वाक्य लिहिलं होतं ना, जो आपला इतिहास विसरतो, जो आपल्या पूर्वजांचा इतिहास विसरतो, तो इतिहास कोणीही निर्माण करणार नाही. तुझ्याच्यानं तर ती इतिहास निर्माण होणारच नाही. कारण तू सांगतोस की मला हे त्या चोखोबांचे तरी काय घेणं चोखोबा. अरे पण चोखोबा मंदिरामध्ये जात होता, कशासाठी जात होता? हजारो वर्षांपासून ही जी गुलामगिरी लादलेली होती, हे आपल्या मानसिकतेवर हल्ला केला होता. सामाजिक बंदी, ज्ञानबंदी, शस्त्रबंदी, व्यापारबंदी, हे तीन बंद्या ज्या घालून दिलेल्या होत्या आणि या तेलबंद्यासाठी बळीला पातळात घातलं, त्या वामनाने त्याला ठार मारलं बळीला. हा इतिहास फार मोठा आहे, हजारो वर्षांपासून हा इतिहास चालत असतो. तो केवळ 1, 2, 4 प्रवचनानं किंवा होत नसतो. ह्याला हजारो वर्षाचा काळ असतो, हा संघर्ष असतो. क्रांती आणि प्रतिक्रांती हे बाबासाहेबांचं ग्रंथाचं वाचन करा तुम्ही, मग तुमच्या लक्षात येईल की आपण चोखोबाला खरंच विसरतो की काय. अरे तुमचा अभ्यास.